नमस्कार मंडळी, आपण पाहतोय voice of India news आणि आपण आहात माझ्यासोबत मी आहे सलीम खतीब. पाहूया मुंबईतील काही महत्वाच्या घडामोडी. पाहूया पुढील बातमी मुंबई महानगरपालिका संबंधित आहे. समाजवादी पक्षाच्या नवनिर्वाचित नगरसेविका इरम सिद्दीकी यांनी मुंबई महानगरपालिकेत उचलले काही प्रश्न. आपण यावेळी मुंबई महानगरपालिका कार्यालयाच्या बाहेर आहे. नवनिर्वाचित नगरसेविका समाजवादीच्या इरम सिद्दीकी आपल्या सोबत आहेत. काय इश्यूज आहे मुंबई महानगरपालिकाच्या आणि मुंबई महानगरपालिकेत त्यांनी काय मागण्या केलेल्या आहेत? मुंबई चोवीस ट्वेंटी फोर बाय सेवन ही लोकांसाठी चालू असावी अशा मागण्या घेऊन अ, इरम सिद्दीकी हे आपल्या सोबत आहेत. नेमके त्यांच्या मागण्या काय आहेत आणि अ, ते पुढे ह्या मागण्या कशा पद्धतीने मांडणार आहे या विषयावर आपण त्यांची चर्चा करूया.
अ, नमस्कार, मी इरम साजिद अहमद सिद्दीकी, वॉर्ड नंबर दोनशे एकची नगरसेविका, समाजवादी पार्टीकडनं. अ, मी नवीन आहे, त्याप्रमाणे मला हे सगळे मुद्दे पण नवीनच आहेत. पण बोलतात ना की सोच आहे ती जुनी आहे, सोच जुनी आहे. जी मुंबई आहे, जी आपली मुंबई आहे, मी मुंबईची रहिवाशी आहे, त्याच्यामुळे मुंबईमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आहेत ज्या काही वर्षापूर्वी डिसाइडेड होत्या की या होणार होणार. प्रस्ताव हा मांडला जातो कशासाठी? पूर्ण करण्यासाठी. आज आम्ही प्रस्ताव नगरपालिकेकडे, बृहन्मुंबई पालिकेकडे मांडला आहे, मांडणार आहोत की आमची जी ही मुंबई आहे ही चोवीस बाय सेव्हन म्हणजे दिवस रात्र चालू राहावी. दिवस रात्र चालू राहिल्याने भरपूर साऱ्या गोष्टी पॉसिबल होऊन जातील, गव्हर्नमेंटला पण रेव्हेन्यू मिळेल आणि मुंबई ही तशी पण दिवस चोवीस तास चालणारीच आहे. आणि काही मुंबईचे जे पार्ट आहेत, जसे बांद्रा आहे, साऊथ बॉम्बे आहे, लोअर परेल आहे, जिथे हॉस्पिटल्स वगैरे आहेत, त्या ठिकाणी काही गोष्टी आहेत ज्या चोवीस बाय सेव्हन चालू राहिल्या पाहिजे.
सर्वप्रथम तर आपलं आपण अ, एक अ, प्रस्थापित अ, नगरसेवक, गेल्या पंधरा वर्ष त्या ठिकाणी नगरसेवक होतात, त्यांना मात देत आपण नगरसेवक झालेला आहात आणि आपल्याला फारसा अनुभव नाहीये मुंबई महानगरपालिकेचा, तरीही आपण जी धाडस दाखवत आहेत या ठिकाणी त्याचा आपल्याला किती फायदा मिळणार किंवा मुंबई महानगरपालिकेला कशा पद्धतीची अ, आर्थिक फायदा होणार आहे, आपण हेही जाणून घेऊया.
सर, फायदा तर नक्कीच मिळणार. आज आम्हाला आमच्या आमच्या वॉर्डमधल्या लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवून इथे पाठवला आहे. त्याच्यामध्ये जर फायदा आम्ही त्यांचा नाही करून देणार तर कसं चालणार? फायदा सर जर बघा, गव्हर्नमेंटला रेव्हेन्यू मिळणार, नोकरी वाढणार. भरपूर सारी लोक आहेत ज्यांना दिवस हजबंड वाईफ जॉब करतात, हजबंड डे ड्युटी घेतो, वाईफ नाईट ड्युटी घेते. असं तर नाहीये की मुंबईमध्ये काही गोष्टी डे नाईट चालू नाहीयेत. तर अजून त्यांना नोकरीची संधी मिळण्यासाठी जर काही गोष्टी जास्त प्रकारे चालू झाल्या तर त्यांना या गोष्टीचं बेनिफिट होईल.
पण एकीकडे मुंबई महानगरपालिका बऱ्याच साऱ्या मराठी भागातले कर्मचारी जे काम करतात त्यांच्यासाठी चोवीस तास रुग्णालय उघडे अ, उपस्थित राहू क्लिनिक अशी ही एक प्रक्रिया आणली होती, परंतु ते कुठेही कागदी आहे, ते अ, अंमलात दिसून येत नाही. त्यावर आपली काय भूमिका असणार तेही जाणून घेऊ.
सर, मराठी बोलताय तुम्ही, आमच्या तर उर्दू उर्दू शाळा पण आमच्या उर्दू आमच्या तर उर्दू शाळा पण बंद आहेत, बंद होत आहेत. आम्हाला जरूर त्याच्यावर पण बोलणी करायचीच आहे.
त्यासाठी आपण कशी भूमिका घेणार? कारण की मुंबईमध्ये बरेच
सर, आमचं वर्क इन प्रोग्रेस आहे. आता सध्या जसं आम्ही नवीन आहोत, त्याच्यामुळे आम्हाला शिकणं आधी जास्त जरुरी आहे. आम्ही शिकतोय, बघतोय आणि जरूर आमच्या लोकांसाठी आम्ही आवाज उठवू.
आपल्यासोबत इरम सिद्दीकी होते, त्यांनी पूर्णपणे आपलं मत मांडलेलं आहे या ठिकाणी काही आम्ही सध्या नवीन आहोत, परंतु कायद्याची त्यांना ज्ञान आहे आणि मुंबई महानगरपालिकेत नागरिकांकरता मुद्दे मांडतील. कॅमेरामॅन अब्बास सह मुंबईहून सलीम खतीब, व्हॉइस ऑफ इंडियासाठी.